चॅनलमध्ये स्वागत आहे.
हाय फ्रेंड्स, मी आता चाललो आमच्या मामाच्या गावी. हा माझा गावचा घर. बाजूची शेती आहे घराच्या बाजूला, काकानी लावली आमच्या.
तुमचा माझं गाव दाखवतो.
ताई, मी आणि बाबू चाललोय. स्टार्ट, बोल.
हाय गाईस, आम्ही माझ्या गावाला जातो.
हां, कुठे रस्ता? हां, ओके. आपण आजोबांच्या गावी जातोय ना आता?
हो.
ओके.
हे जातो.
चला.
हे पूर्ण पूर्ण पूर्ण.
हां, आता आपल्याला स्ट्रेट जायचं आहे, लेफ्ट मारायचं आहे.
पुढे लेफ्ट जायचे.
ओके. हां, चला.
त्याला का करायचं पुढे जायचं.
हां, चल, स्लो स्लो जा.
हेच पुढे.
हां.
इकडे.
कुठे?
इथे इथे ऍट ना.
हां, राईट मारायचा पुढे जाऊन. हां, आणि
इथे राईट ऍट इथे.
हां हां बरोबर. हा बघा, तुम्ही व्ह्यू पण बघू शकता. बघा आमच्या गावातला व्ह्यू.
हो.
हे आमचं कोकण.
हा आपला कोकण होतो.
हां हां.
माझं कोकण आहे.
कोणाचा?
माझं कोकण.
दाखव, असं पाठी दाखव ना. असा बा, असा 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 पण. हा आमचा कोकण.
हे आमचं कोकण आहे.
हा.
मी तुम्हाला दाखवतो.
जागा पण साफ केली आमच्या इकडची.
हा जागा खाप केली. इथून चला.
इथून.
इथून चला.
हां, माय बाजू माय इथं माय काहीतरी बोल. माई आणि बाबू पुढे चाललेत, मी पाठवून.
आता तुटली, कोणी पाडणार काय माहिती.
मी पाडलो आता पडली.
मग हा मामाच्या गावी जायचा रस्ता बघा, वर खाली आहे आणि पुढे नागमोडी वळण पण. आम्ही आता चालतच जातोय.
बाईक नाही चालली.
ह्या टायमाला बाईक नाही आणली म्हणून आमच्या आता हे असं चालत जावं लागतंय.
रस्ता करतो.
ऑटोने गेलं तर ते 500 रुपये नाही तर 300 रुपये जाते.
हो. पुढे.
बाईकने कसा जास्त खर्च होतच नाही.
पुढे मम्मी.
तिथं काही वेडा आहे ते बघ, हात पकड.
रस्ता खराब पण झाला कॉर्नर, पाणी बिणी साचले.
इथे.
जस्ट आम्ही एवढा रस्ता क्रॉस करून आलोय कसे तरी करून, तिघ जण. रोड बनला ना हा तर मस्त येईल. गाडी बाईक चालवायला पण चांगला रस्ता नाही आहे, गाडी स्लिप मारते या रोडला, ब्रेक नाही लागले तर नीट.
पायमध्ये सगळं थांब.
हे आमचे दोन हिरो लोक. हा आमचा रावडी भाऊ बोल पुष्पाराज.
मम्मा
हा
हे बघा, हा आता वर चढण लागलाय.
मम्मा
जुजमालाची डाग बोलतात त्याला.
हा सिद्धू
डाग चढून झाली आहे,
नाही अजून आहे.
अजून एक आहे वाटतं. मी पण जास्त गावी नसतं तर मला एवढी आयडिया नाही.
एक छोटी टाक आहे
ही छोटी डाग आहे. बघूया आपण नेटवर्क आला का मम्मीच्या सिमला.
पुढे वाला पुढे
नाही आला अजून, मग दिसणार पण नाही.
तू तुला खाली
बघा नेटवर्क दिसत नाही अजून. वडाफोनचा असून तरी माझा जिओला पण नसेल आला. अच्छा, अजून आहे मोठी डाग. जुजमाची डाग अजून चढलो नाही आम्ही. हे बघा
मम्मा जमला.
थकवा लागला, चालायची सवय मोडली ना, थकवा यायला लागला. हा व्ह्यू बघा तुम्ही डागीच्या बाजूचा. बघा
मामा
बघा मौसम हे मस्ताना. हे बघा आपण आता एवढा खालतून आलो, आता आपण इथं जातोय वरती.
इथे अशी नव्हती रे डाग,
पाय दुखायला लागले माझे.
मग कशी होती
स्टेप बाय स्टेप होती, स्टेप होती ते स्टेप.
अरे मम्मा
पहिला? I think या डागीला स्टेप होते.
मम्मा मम्मा
हा
तो आता बघा रस्ता वाहून गेला पूर्ण, माती पण नाही.
माझे पाय दुखायला लागले, उचलून घे.
ऐक माझ्या पाय दुखले.
हे बघा
नाही उचलून घे.
तिथून मधून एक वाट होती,
कुठून इथून पण वाटतो वाट होती डायरेक्ट खाली.
तिथून डायरेक्ट खाली
हा रस्ता बघा पूर्ण गेला वाहून.
जाधवांच्या घराच्या इथे.
खाली दगड
गाडी का राहणार आहे? हा रस्ता बनला पाहिजे
ते वरती आहे.
देवके ते गोमराईपर्यंत रस्ता बनला तर वाहतूक पण जास्त होईल, म्हणजे बुरुंडीला जायची गरज नाही.
तिथून बस पण जाते
हां, इथून बस पण जातील, म्हणजे तसं चांगलं होईल, माणसं पण.
दापोलीतून जवळ.
हां
वरती दगड मध्ये
गाव कसं असं ते.
हा बघा हा जुजमालाच्या वरचा रस्ता.
आम्ही वरती.
हो आले आले.
इथं पहिलं क्रिकेट खेळायचो आम्ही लोक.
हा नेतो काला
कुठल्या सिमला?
जिओ
जिओ वायफाय दे ना. बघा ताईच्या मोबाईलला नेटवर्क आला, माझ्या एअरटेलला नेटवर्कच नाही आला. आणि एअरटेलवाले बोलतात की तुम्ही जंगलात जा, कुठे पण जा, तुम्हाला नेटवर्क भेटेल.
घे
<laughs> मी नेटवर्क कनेक्ट करतो आणि बोलतो.
जंगल जंगल.
ते बरं आज पाऊस नाही पडत ना, तर भरपूर दिवस जरा पाऊस पडतो बोलतात गावी. आम्ही पण कालच आलो, सकाळी आलो, पण दुपारी भरपूर पाऊस पडला.
मामा, नेटवर्क आला.
काय आला?
आला नेटवर्क.
नेटवर्क आला?
हा.
हा बघा आमचा बाबू कसा बोलतोय चुरू चुरू गावाला आल्यापासून. आता ढाक उतरायला लागलो आम्ही.
धप्पून धप्पून धप्पून
बापरे.
धप्पून पप्पा पप्पा एडे एडे पावता तुला
आता पाऊस पण यायला लागला <laughs> अचानक.
चल.
अचानक भयानक. आम्ही आणली एकच छत्री, बघूया कोणतरी भेटेल रस्त्यामध्ये.
एडे एडे पावता
मामाला बोलवतो आम्ही खालती छत्री घेऊन. पाऊस नको यायला फक्त या टायमाला.
एडे तुझ्या हातात.
जस्ट आमच्या आता डाग उतरून झाली, थोडा प्लेन रस्ता लागलाय.
चालत जमतं तुला असं? हा.
टायटल.
काय आली?
टायटल.
इथे पहिले एक आंब्याचं झाड होतं, मस्त आंबा होतं तिथे.
मला आंबा पाहिजे.
सगळं तोडलंय. हा बघा तो आंबा.
एक
पकड.
सगळं चेंज झालंय तिथे. सगळं रान तोडलंय.
वाटतं जागा विकली यांनी, है ना?
मला पण आंबा
हो.
जागा विकली म्हणून वाटते.
इथे झाडं खूप होती.
इथं ना हे काय तोडलेलीच आहेत.
आहे. मम्मा थांब. एक मिनिट.
आपल्याला अजून त्या डोंगराची इथं जायचं आहे थोडा.
अरे मला कुणी मारलं?
कोण मारलं?
अजून एक छोटी डाग चालू होईल आता.
कुठल्या बाजारात हा? कुठे दाखव.
गावचं वातावरण आता मस्त झालंय खूप. पाऊस असल्यामुळे जास्त फिरता येत नाही.
पाय खायचा?
बरं आहे. असं नॉर्मल पाऊस असेल ना तरी जाता येतं.
काय पाय
जाऊ डागीवर चढूया थोडे.
काय पाय
रानभेंडी.
ही रान भेंडी है ना, भेंडीचाच आहे ना?
हे पण नाही.
इथे परा पण होता एक छोटासा.
पुढे.
पुढे का अजून?
रिक्षा नाही मिळत.
डाग आपलं चढणंच चालू आहे अजून.
इथून नाही मिळत. दुसरं.
हा छोटा परा.
कुठला? हा बघा, पऱ्याचं पाणी येते. जास्त नाही, एकदम थोडाच आहे. मला वाटलं डाग संपेल, पण अजून डाग संपलीच नाही. थकलो. एवढं खालते आपण खालून. आमचा बाबू पण थकला, वैतागला.
कुठे मी न वाटतो नाही मिळत.
पुढे.
जस्ट ढाक चढून झाली तर थोडा प्लेन रस्ता लागला.
हो, आता आला देवका आपला.
ते आम्ही देवक्यामध्ये पोचलो असं वाटतं मला. पण पहिलं इथं हा रस्ता नव्हता 7-8 वर्षापूर्वी. पहिलं इथून मधून मधून जंगलामधून जावं लागायचं. हां, हा पूर्ण खालती कातलच होता. कातलामुळे उड्या मारत जावं लागायचं. रस्ता झाल्यामुळे हे बरं झालं की आता बरोबर चालता येतं. डांबरीकरण झालं ना, अजून चांगलं होईल. कोणाची जागा बघूया ना आपण. पोल लावला त्याच्यावर समजेल आपल्याला.
मम्मा, वागता आवाज येते.
विनयदा क्रॉस करून गेला आहे. दादी, इथं बघ. ओय!
Bye bye.
रस्ता लागला तर आता परत डाग उतरायला सुरुवात झाली आमची.
कुठून आपण मिळत.
आता देवकेमध्ये आपण अंबिकानगरमध्ये पोचलोय. अजून थोडं लांब आहे अंबिकानगर, पण देवकीला आला.
उतरायला आला गाव.
उतरल्यावर आला गाव.
पहिले वाटा होती वाटा.
असं वाटतं ना डोंगरले जवळ आहे, पण भरपूर लांब आहे.
तुझं आले रेंज आली बघ.
हां,
रेंज आली बघ.
मला ना आली.
आली, मला आली म्हणजे तुला पण आली ना.
माझं एअरटेलच्या नंबरला कशी आहे नेट?
अच्छा, एअरटेल एअरटेल ना.
मग
आली आली ना.
आपल्या गावात कुठल्या सिमला नेटवर्क आहे?
जिओ, व्होडाफोन.
जिओ आणि वोडाफोनलाच नेटवर्क आहे. पहिले एअरसेलला पण नेटवर्क होता माहिती आहे?
काय नाही.
होता.
मला सांग, म्हणजे तू दात घासलेस?
इथे वाटतं कुठेतरी परा आहे. आवाज येतोय,
हा बाय.
मामा उडी.
आवाज येतोय बघा. तुम्हाला येत असेलच आवाज.
मम्मा, तू
आता हे का आला? हा का आला परा?
थांबा. परा पण दाखवतो तुम्हाला देवक्यामधला.
बाय.
परा क्रॉस करून गेला तर माझ्या मामाचं घर आलं जवळ 2 मिनिटावर.
एक दगड आला. दोन.
जसं जसं पुढे जातो ना तसं तसं पराचा आवाज यायलाच लागला पाण्याचा. कुठे तीन आलो अजून. आवाज आला जवळच आहे, इथेच कुठेतरी परत. हा इथे आहे परा, इथेच जास्त आवाज येतोय मध्ये. तुम्हाला येतच असेलच. हो बरोबर. आता पहिला हा क्रॉस करायला भरपूर मेहनत करावी लागायची.
पहिले आम्ही पर्यावरण क्रॉस करून जायचो.
ह्या परा क्रॉस करून जायचो. आता यांनी रस्ता केल्यापासून बरं वाटतंय. आता आमचे पाय बी स्लिप होऊन आम्ही कधी कधी पडायचो लहान असताना.
पप्पांची चप्पल एकदा वाहून गेली होती.
पप्पांची पण चप्पल एकदा वाहून गेलेली आमची. आलो आपण देवक्यामध्ये पोचलो, अंबिकानगरमध्ये. जेमतेम आपल्याला ना रस्ता बघायला गेलो तर 15 ते 20 मिनटाचा चालत, आम्हाला अर्धा तासाच्या वरती लागला बाबूमुळे. पहिला आम्ही इथून जायचो मामाच्या इथे, हा वरतून रस्ता होता, कातल क्रॉस करून जावं लागायचं. आता हा रस्ता केला तर बायकर मामांच्या इथं जातो.
तिथून रहदारी बंद झाली आता.
बघा इथून पण एक रस्ता होता मधून.
तिकडूनच होता रस्ता पहिले.
हां, हे माजी सभापती आहेत ना देवक्याचे, त्यांच्या रूमच्या इथे रस्ता जातो हा. हा I think त्यांनीच केला आहे रस्ता. हो का, तुम्हाला दिसत असेल हा घर, झाडामुळे एवढा दिसणार नाही तुम्हाला, पण क्लिअर नाही दिसणार.
अरे ते बाबा, ते आले बाबा, ते
आता आतमध्ये एक घर आहे, देवक्यातला पहिला घर. गोमऱ्यामधून येताना हा पहिला घर लागतो, कॉर्नरला आहे तो. मग तुम्हाला अजून क्लिअर दाखवतो मी, झाडं वाढल्यामुळे दिसणार नाही. हा समोर घर आहे.
नाही नाही ते
त्यांच्याकडे
गोपी मावशी.
गोट बघतो का? दगड बघा.
आता आपण माजी सभापती आहेत ना त्यांच्या घराच्या इथं पोचलो आहे, बायकर मामांच्या इथे.
पोचलो आपण घरात.
तो असं चालत जातो, दगड जाणार ना पायात.
नाही सांगत. आले आले चाल आपल्या हातावर.
नो म्हण नो.
नाही उचलून दे.
नाही चल मी.
आई ना, हा आमच्या मामाचं घर.